पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. आद्य क्रमांक अठरा, ओळी क्रमांक सातशे त्र्याहत्तर. तरी सुक्ते गा किरीटी दाविल तुझ दिठी, जे आत्मयाचे भेटी जीवासी होय, परिमात्रेची मापे दिव्या शोध जैसे घेपे, काकतल्याचे किजे रूपे रसभावनी, नाना लवणाचे जळू व्हावया दोन्ही चार वेळू, देवनी सांडित ती ढाळू तो याचे जेवे, तेवे झालेने सुखलेशे जीव भावलिया आभासे, जीवपणाचे नासे दुःख जेते, ते येत आत्मसुख झालेसे त्रिगुणात्मक, ते सांगू एक एक रूपाता. यत्तदग्रे विषमिव परिणामे मृत्युपमं तत्सुखं सात्विकं प्रोक्त मात्मबुद्धी प्रसादजम. आता चंदनाचे बुड तर्पे जसे दुवाड, काल निधनाचे तोंड विवसया जेवे, अगा स्वर्गीयचे गोमटे आळू याग संकटे, का बाळपण दासटे त्रास काळे, हे असो दीपाची सिद्धी अवघडदो आधी, नादरितो औषधी जिभेचा ठाऊ, त्यापरी पांडवा जया सुखाचा रिगावा, विषमतेत मेळावा यमदमांचा, जेत सर्व स्नेहा मिठे अंगी ऐसे वैराग्य उठे, स्वर्ग संसारा काठे काढतची, विवेक श्रवणे खरपुसे, जेत व्रताचरणे कर्कशे, करता जाती बोकसे बुद्ध्याधिकांचे, सुषुप्नेचे तोंडे गिरिजे प्राणपानाचे लोंढे, बोहनीयसीचे एवढे भारी जेत, जे सारसाही विगडता होय उहा हुनी वत्स काढिता, ना बनंगो दवडिता बनया वरुणे, पैमाये पुढवणे बाळक काळ नेता एकृते एक, होय का उदक तुटता मीना, जसे विषयाचे घर इंद्रिया सांडिता थोर, युगांत होय ते वीर विराग साहते, ऐसा जया सुखाचा आरंभो दावी काठिण्याचा क्षोभो, मग क्षीराब्धी लाभो अमृताचा जैसा. पहिलया वैराग्य गरळा धैर्य शंभू बोडवी गळा, तरी ज्ञानामृते सोहळा पाहे जेथे, पै कोलिताही कोपे ऐसे द्राक्षांचे हिरवेपण असे, ते परिपाकी का जैसे माधुर्य आते, तै वैराग्य दिक तैसे पिकले आत्मप्रकाशे, मग वैराग्य सिंहाशे अविद्या जात. तेव्हा सागरी गंगा जैसे आत्मी मिनल्या बुद्धी तैसे, अद्वय आनंदाचे अपैसे खाणे उघडे, हे स्वानुभव विश्रामे, वैराग्य मूळ जे परिणमे, ते सात्विके नामे बोलिये सुख. विषेंद्रिय संयोगात तत्तद्ग्रमृतोपमं परिणामे विषमीव तत्सुखं राजसं स्मृतम. आणि विषेंद्रिया मिळ होता धनया, जे सुख जाय तडिया सांडुनी दोन्ही, अधिकारिया रिगता गावो होयसा उत्साहो, कारिनावरी विवाहो विस्तारिला. नाना रोग्या जिभे पासे के गोड साखरेसी, का बचनागाची जशी मधुता पहिली, पहिले संव चोराचे मैत्र हटभेटीचे कलत्र का लाघ वियाचे विचित्र विनोदते. तैसे विषेंद्रिय दोके जे सुख जीवा ते पोके मग उपडिला खडकी हंसू जैसा. तशी जोडी आगवी आटे जीविताचा ठाय फिटे सुकृताची आहे सुटे धनाची गाठे. आणि भोगिले जे काही ते स्वप्न तैसे होई नाही मग अनित्याची घाई लोळावे उरे. तसे आपत्ती जे सुख तेही की परिणामे देख परत्री किरविख होऊन परते. जे इंद्रिय जाता लळा निदल्या धर्माचा मळा जाळणी भोगीचे सोहळा विषयांचा जेथ. तेथ पातकी बांधिती थावो ते नरकी देती ठावो जेणे सुखे हा अपावो परत्रेसा. परिणामे विषम महुरे परी मारून यंती खरे तशी आधीचे गोडीरे अंतिकडू पारदाते सुखसाचे वडिले आहे रजाचे म्हणून न शिवे तयाचे अंग कहे. यदग्रे चानुबंधे च सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसु मुदाहतम. आणि अपेयाचेनी पाने अखाघाचेनी भोजने स्वैरस्त्री संधिनिधाने होय जे सुख. का पुढीलाचेनी मारे नाते परस्वापहारे जे सुख उत्तरे भाटांच्या बोली. जे आलस्यावरी पोखिजे निद्रे माझे देखिजे जयाच्या आगंती भुलीजे आपली वाट. ते गा सुख पार्था तामसदान सर्वता हे भुवन सांगोची जे कथा असंभाव्य हे. असे कर्मभेदे मुदले फळ सुख त्रिधा झाले ते यथागमे केले गोचर तुझ. ते कथा कर्म कर्मफळ ये त्रिपुटी एकी केवळ वाचून काहीचे नसे स्थूल सूक्ष्मीये. आणि हे तव त्रिपुटे त्रिगुणी हे किरीटे गुंफिलेसे पटे तांतुवे जैसे. न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवीषु वा पुनः सत्वं प्रकृतिजमुक्तं यदेभिस्त्यार्तिभिः गुणैः. म्हणून प्रकृतीच्या अवलोके न बंदिजे सत्वाधिके तशी स्वर्गी ना मृत्युलोके आतिवस्तू. कैसा लोवे विन कांबळा माती विन मोदळा का जाळी विन कल्लोळा होणे आहे तसे न होणे गुणाचे तशी रचना रचे ऐसे नाहीची का साचे प्राणी जात. या लागी हे सकळ ती गुणांचे नि केवळ घडले आहे निखिळ ऐसे जाण. गुणी देवा तरी लाविले गुणी लोकी त्रिपुटी पाडिले चतुर्वना घातले सिनानी उडगे. ब्राह्मण क्षत्रिय विशां शूद्राणां च परंतप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैर्गुणैः. त्याची चारी वर्ण वसती जरी कोण कोण तरी जया मुख्य ब्राह्मण दुरीचे का. हे क्षत्रिय वैश्य दोन्ही ते ब्राह्मणाच्याची मानिजे माने जे ते वैदिक विधाने योग्य म्हणून. चौथा शूद्र जो धनंजया विधी लागू नाही तया तरी वृत्ती वर्णत्रया अधीनतयाची. ते वृत्तीची जवळिका वर्णा ब्राह्मणादिका शूद्राएकी देखा चौथा झाला. जा फुलाचे सांगाते तांतु तुरंबीचे श्रीमंते तसे द्विजसंगे शूद्राते स्वीकारी श्रोते. ऐसे गा पाता हे चातुर्वर्ण्य व्यवस्था करू आता कर्मपथा यांची आरोपा. जिही गुणी ते वर्णचारे जन्ममृत्यूचे कातरे चुकोण्या ईश्वरे पैठे होते. जे आत्मप्रकृतीचे इहे गुणीसत्वा दिके तिहे कर्मे चौघा चौठाई वाटिले वर्णा. जसे बापे जोडिले लेका वांटिले सूर्य मार्ग पांतिका नाना व्यापार सेवका स्वामी जैसे. तसे प्रकृतीच्या गुणी जया कर्माची ओलावणी केली आहे वर्णी चोही. तेच सत्वे आपल्या अंगे समीन निमीन भागे दोघे केले नियोगे ब्राह्मण क्षत्रिय. आणि रजपरी सात्विक ते ठेवले वैश्य लोक रजितम भेसक तेच शूद्र ते गा. ऐसा एकाची प्राणी वृंदा मिदू चातुर्ण्यधा गुणीची प्रबद्धा केला दान. मग आपले ठेवले जैसे आयतेचे दीपे दिसे गुणभिन्न कर्म तैसे शास्त्र दावे. त्याचे आता कोण कोण वर्णहिताचे लक्षण हे सांगू एक श्रवण सौभाग्य निधे. शमोदमस्तपः शौचं शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजं. तरी सर्वेंद्रियाच्या व्रती घेऊन आपल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती प्रिया जैसे. ऐसा बुद्धीचा उपरमो तया नाम मुनिपे क्षमो तो गा गुणगा उपक्रमो जया कर्माचा. आणि ब्राह्मेंद्रियाचे देंडे पिटून विधी चिने दंडे निर्जय अर्धमाकडे काहीची जावो तो पैगा क्षमा विरजा दमो गुण जेत दुजा. आणि स्वधर्माच्या ओजा जिने जे का सटवीची राते नवसेमीचे जीवी वाते तसा विश्वर निर्णयो चित्ती वाहनी सदा. तया नाम तप जे तिजया गुणाचे रूप आणि शौचे निष्पाप त्रिविध जेथ मनभाव शुद्धी भरले अंक्रिया अलंकारिले. ऐसे साभाये जे आले साजरे जे का तया नाम शौच पारता तो कर्मी गुण जय चौथा. आणि पृथ्वीच्या परी सर्वथा सर्व जे सहाणे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अठरा ओळी क्रमांक सातशे त्र्याहत्तर ते ओळी क्रमांक आठशे चाळीस पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.